हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Elements. एलिमेंट्सच्या मराठीत अर्थ घटक, अवयव, महत्त्वाचा भाग, प्रमुख घटक, प्रमुख अंग, गुणघटक, मूलद्रव्य, मौल, अल्पांश, अल्पप्रमाण, लवलेश, विशिष्ट प्रकारचे लोक, खराब हवामान किंवा महाभूते होत आहे. एलिमेंट्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Words are the elements of a sentence. दुसरा वाक्य आहे, Cells are the elements of the human body. तिसरा वाक्य आहे, Oxygen is one of the basic elements of substance. चौथा वाक्य आहे, They are the undesirable elements among the employees. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.